ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Maharashtra शासनाच्या सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत प्रस्तावित वाढीव अमृत योजनेअंतर्गत अंबरनाथ सर्वोदय नगर चिखलोली या परिसरातील वीस लाख लिटर क्षमतेच्या उच्च जलकुंभ व सर्वे नंबर एकशे बत्तीस येथील प्रस्तावित जागेत हिंदू, मुस्लिम व ख्रिश्चन समाजाच्या प्रत्येकी एक एकर जागेवर स्मशानभूमी, दफनभूमी आणि सिमेंट्री या कामाचा भूमिपूजन सोहळा पार पडला. या कामाचे भूमिपूजन दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व आमदार डॉक्टर बालाजी किणीकर व युवा सेना अंबरनाथ तालुका प्रमुख तथा भावी नगरसेवक शैलेश भोईर यांच्यासह आदींनी सर्वोदय नगर चिखलोली येथे जलकुंभाचे तसेच स्मशानभूमी, दफनभूमी व सिमेंट्रीचा प्रश्न मार्गी लावल्याने समस्त अंबरनाथ वासियांकडून त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचा यावेळी शॉल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी नगरसेवक तुकाराम म्हात्रे, युवा सेना अंबरनाथ तालुका प्रमुख शैलेश भोईर, उपाध्यक्ष समीर मगर, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता मिलिंद देशपांडे, मुस्लिम समाजाचे हाजी सलीम चौधरी, समाजसेवक प्रजेश तेलंगे, टी प्रभुदास, मंदाकिनी भोर, देवरे मॅडम यांच्यासह हिंदू, मुस्लिम व ख्रिश्चन समाजाचे प्रतिनिधी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आपण इथे सर्वोदय नगर इथे सध्या जे अंबरनाथला पाणी जातं त्याच्यावर टॅपिंग देऊन पाणी देत होतो, त्यामुळे या भागातल्या लोकांना व्यवस्थित कमी दाबाने पाणी पुरवठा होत होता आणि पाणी अपुरं पडत होतं. या भागामध्ये आता लोकवस्ती भरपूर झालेली आहे, अपार्टमेंट भरपूर झालेले आहेत, त्यामुळे ह्यांना पाणी अपुरं पडतं. तर या भागामध्ये एक टाकीची मागणी पहिल्यापासून होती आणि आता आपण अंबरनाथची नवीन अमृतची स्कीम दोनशे अठ्ठावन्न कोटीची मंजूर केलेली आहे. त्यातून जी कामं होतील त्यात सर्वोदय नगर आहेच आहे. तथापि ही स्कीम होईपर्यंत या भागातल्या लोकांची पाणी समस्या सोडवण्यासाठी आपण आमदार साहेबांच्या प्रयत्नाने आणि मुख्यमंत्री साहेबांची नागपूरला बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलं की बदलापूरमधल्या चार टाक्या आणि सर्वोदय नगरची एक टाकी ही तातडीने आपल्याला बांधवायची आहे आणि ती बांधून पूर्ण करा. जेव्हा स्कीम जेव्हा होईल तेव्हा परत आपण नंतर त्यांचं पाणी देऊच. मग आता इथे आपण वीस लाख लिटरची बावीस मीटर उंचीची एक ई एस आर इथे आपण उंच टाकी बांधणार आहोत. बेलोलीपासून इथपर्यंत आपण पाणी आणणार आहोत आणि इथे एक संप घेण्यात येईल, संपमधनं पाणी चढवण्यात येईल आणि त्या टाकीचं कनेक्शन जे आहे ते आता सर्वोदयनगरमध्ये जे गाव गावामध्ये ज्या भागामध्ये सगळं डिस्ट्रीब्युशन आहे त्याला जोडून पाणी देऊ. म्हणजे जवळपास या भागामध्ये तुमचा वीस लाख लिटरचा जो साठा आहे तो तुम्हाला मुबलक प्रमाणात आणि कायमस्वरूपी मिळेल आणि तिथून तुम्हाला सगळ्या सर्व भागामध्ये जिथं पाणी पुरवठा अपुरा होत होता किंवा कमी दाबाने होत होता तिथं सर्वांना आता पाणी व्यवस्थित मिळेल.
आणि आसपासचा परिसर आज या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढलेली आहे, घरं वाढलेले आहेत, सोसायट्या वाढल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी पाण्याचा कमी दाबाने पाणी मिळायचं आणि एक दिसाड पाणी आपल्याला या ठिकाणी मिळत होतं. त्यासाठी हिवाळी अधिवेशनमध्ये आम्ही मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या दालनामध्ये बैठक झाल्यानंतर तातडीचा निर्णय म्हणून ह्या भागातील म विभागातील लोकांना पाणी पुरवठा व्यवस्थित आणि वेळेवर व्हावा यासाठी एक पाण्याची वीस लाख लिटर पाण्याची टाकी आणि संप बनवण्यात आला. त्याचप्रमाणे दोनशे अठ्ठावन्न कोटीची अमृत टप्पा टू सुद्धा सँक्शन आपल्याला झालेला आहे. मी सर्वप्रथम मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा यांचेही मी आभार मानतो आणि आम्हाला अमृत टप्पा टू आणि लवकरच लोकांना पाणी वेळेवर पाणी पुरवठा आणि समदाबाने पाणी पुरवठा मिळावा ह्यासाठी या ठिकाणी वीस लाख लिटरची एक टाकी सँक्शन करून दिली होती. आज त्याचं टेंडर झाले, वर्क ऑर्डर झाले आणि लोकार्पण आज भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे खूपच आनंद या विभागातील लोकांचा आहे. सहा महिन्याच्या आत ही पाण्याची टाकी बनली जाईल. अंबरनाथमध्ये सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहतात. आमचे मुस्लिम समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे, ख्रिश्चन समाज या मोठ्या प्रमाणात आहे. त्यांच्या दफनभूमीचा प्रश्न हा खूप मोठा गचिल मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला होता. कारण का एक वर्षाच्या आतच आपल्याला बॉडी काढावीशी लागत होतं आणि आमची हिंदू स्मशानभूमी या ठिकाणी हवी होती या विभागातील लोकांना, कारण का दोन ते तीन किलोमीटर आपल्याला स्टेश स्टेशनला या ठिकाणून यावं लागत असायचं. त्यामुळे या भागामध्ये एक एकर मुस्लिम समाजासाठी दफनभूमी, एक एकर ख्रिश्चन समाजासाठी दफनभूमी आणि एक ख्रिश्चन एक एकर आपल्या आमच्या हिंदू धर्मा समाजासाठी आज या ठिकाणी आमचे सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून आज आम्हाला या ठिकाणी आमचे प्रशासक रसाळ शिवसाहेब यांच्या सर्वांच्याच प्रयत्नाने आणि खा कलेक्टर साहेब यांच्याही प्रयत्नाने आज आमची जी मागणी होती आम्ही ती मंजूर करून घेतली आणि आज त्याचंही जे भिंतीचं काम आहे त्याचं तीन कोटीचं त्याचे वर्क ऑर्डर झालेले आहे, टेंडर निघून आणि त्याचंही आज या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे. लवकरात लवकर दोन तीन महिन्यामध्ये भिंतीचं काम झाल्यानंतर प्रत्येक समाजाला एक एक एकर हे वाटून त्यांच्या स्वाधीन करण्यात येईल, आजचं या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
सर्वोदयनगर परिसरात सगळ्यांना पाणी मिळतं, फक्त जो वरचा एरिया थोडा आमचा दोन तीन जे सोसायटी आहेत पाण्याचं अंतर पाईपलाईनचं खूप असल्यामुळे त्यांना कमी प्रमाणात त्यांना पाणी पुरवठा होतो आणि सगळ्यांना पाणी आहे, परंतु आम्ही त्याच्यावर समाधानी नव्हतो. कायमस्वरूपी आम्हाला काहीतरी तरतूद हवी म्हणून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील असतील, मुख्यमंत्री साहेब, खासदार साहेब, कथोरे साहेब आणि किणीकर या सगळ्यांच्या माध्यमातून आपण सर्वोदयनगर चिखलोली परिसरासाठी फक्त वीस लाख लिटरचं एक जलकुंभ उभारलेलं आहे. जे बदलापूरची शांतीनगराची पाण्याची टाकी तिथून ते पाणी आपण इथे शिफ्ट करणार आणि इथून जे पाण्याचं प्रेशर जो ड्रॉप होत होता, म्हणजे काही दोन चार सोसायटी होत्या त्यांना पाणी नियमित असून आपण दोन दोन तास त्यांना पाणी सोडतो, फक्त त्यांना पाणी जात नव्हतं, त्यासाठी आपण ही पाण्याची टाकी मंजूर केलेली आहे, जेणेकरून भविष्यात सर्वोदयनगर चिखलोली परिसरात आज पंधरा हजारपेक्षा जास्त फ्लॅटमध्ये लोकं राहतात, म्हणजे इथे पन्नास हजारपेक्षा जास्त वस्ती आहे. तर आज आम्ही समाजकारण करत असताना आमची जबाबदारी आहे की जे आमच्या परिसरात बाहेरून जी सगळी लोकं राहिला आता ती आमची आहेत, तर त्यांना कोणत्याही समस्या उद्भवल्या नाही पाहिजेत. मेन खास करून माणसाला लाईट, पाणी आणि रस्ता या तीन मूलभूत गरजा असतात. आम्ही सर्वोदयनगरमधल्या लोकांसाठी रस्तासुद्धा केलेला आहे आणि पाण्याचा विषय होता, आता पाण्याचा विषयसुद्धा मार्गी लागलेला आहे. एका एखाद्या वर्षभरात पाण्याची टाकीचा पूर्णपणे बांधकाम आणि एक वर्षानंतर सर्व नागरिकांना मुबलक प्रमाणात पाणी मिळेल, याचा आम्ही इथल्या सर्व जे आमचे सम परिसरातील जे नागरिक आहेत त्यांच्याकडून आम्ही सर्व राजकीय व्यक्ती सगळ्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो. आत्ताच मला वाटतं ख्रिश्चन आणि मुस्लिम समाजाच्या प्रतिनिधींनी त्यांनी त्यांचं मत सांगितलेलं आहे का त्यांच्यासाठी जागा होती ती अपुऱ्या प्रमाणात होती. दर दोन वर्षांनी त्यांनी आपण जे बॉडी वगैरे डिस्पोज करतो ती पूर्णपणे होत नाही आणि अपुरी जागा असल्यामुळे सगळ्यांना त्याचा त्रास सहन करावा लागत होता. याच्यासाठी खास मला वाटतं दोन तीन वाजता मी स्वतः कलेक्टर ऑफिसला मिटिंगला उपस्थित होतो आणि त्यामुळे कलेक्टर साहेबांनी हा जो एकशे सर्वे नंबर एकशे बत्तीस आहे त्यातून तीन एकर जागा हिंदू, मुस्लिम आणि ख्रिश्चन तिन्ही समाजासाठी उपलब्ध करून दिलेली आहे आणि ते आता दोघांचे तिघांची तर सोय झालेली आहे आणि आता हा परिसर वाढत चाललेला आहे सर्वोदयनगर परिसर, ह्याच्यात खूप मोठ्या प्रमाणात होतं. आणि इथे जर एखाद्या व्यक्तीचं निधन जर झाले तर इथून आपल्याला अंबरनाथला डायरेक्ट स्टेशनला जायला लागतं, ते खूप अंतर खूप जास्त लांब आहे. त्यामुळे आता हे अंतर एकदम कमी होईल आणि आपण तेच बोलू, आपण समाजकारण करताना आपण विशिष्ट एखाद्या जातीचा आपण कोणी पुढाकार प्रतिनिधित्व करत नाही. आपण तिन्ही समाजाला आमदार साहेबांनी न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे, तिघांच्या आमच्या सुविधा केलेल्या आहे. पुन्हा एकदा मी आमदार साहेबांचे जाहीर आभार व्यक्त करतो.
अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमात को बालाजी किनीकर साहब और शिंदे साहब, शशिकांत शिंदे खासदार साहब की मेहनत से यहाँ पर मुस्लिम समाज को उन्होंने जगह दी है। सबसे पहले समाज की ओर से सत्तर से अस्सी हज़ार मुस्लिम समाज अंबरनाथ में रहते हैं, उसके नेतृत्व अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमात करती है। जमात की ओर से खासदार सी एम साहब को भी और खासदार साहब को भी, आमदार साहब को भी, यहाँ लोकल के जो लीडर है उनको भी, सबको मुबारकबाद देता हूँ। और ये बहुत बड़ी दिक्कत थी, हमको परेशानी थी, क्योंकि कब्रिस्तान में दो साल में बॉडी डिस्पोज होना चाहिए था, नहीं होने के कारण बहुत से दिक्कत होनी थी। हमने उसको प्रयास किया, कलेक्टर से मीटिंग हुई, बहुत खासदार के साथ में, आमदार के साथ में मीटिंग करके उन्होंने अच्छा काम किया। मैं पूरी समाज की ओर से, मुस्लिम जमात की ओर से उनका धन्यवाद करता हूँ।
धन्यवाद करेंगे, आभार मानेंगे मसीह समाज की ओर से काफ़ी दिक्कतें थी क्योंकि एक सिमेट्री था वेस्ट अमरनाथ के अंदर फातिमा स्कूल के पास, और हर दो साल में मतलब खड्डे खुदवाने पड़ते थे। वो पेटी भी गलती नहीं थी ऐसी परिस्थिति में, और नीचे से बनाने पड़े कि हड्डी निकाल कर दीवार में बॉक्स में लग के वहाँ एक टाइल्स लगा के, ये परिस्थिति थी, जगह कम पड़ी। और काफ़ी समय के प्रयास के बाद आ, परमेश्वर का भी धन्यवाद देता हूँ और उन नेताओं के लिए भी, आमदार के लिए भी, सी एम के लिए भी, भाई भोईर के लिए भी, जिन्होंने प्रयास किया और मसीह समाज को, और भी समाज हमारे साथ खड़े, लेकिन हम मसीह समाज की तरफ से आभार और धन्यवाद देते हैं ताकि हमारी उन्नति हो और सब लोग एक मत में आ सकें। खुदावंद उनके आशीष दे, उनके लिए हम दुआ करेंगे, उनके बरकत के लिए।
एक ऐसा प्रयास जो काफ़ी दिन से कोशिश की जा रही थी और हमारे जो आदरणीय श्रीकांत शिंदे साहब हैं, हमारे जो आमदार साहब हैं, जो कार्य सम्राट हैं, हृदय सम्राट हैं, और आदरणीय श्री हमारे जो अंबरनाथ शहर में जो सब जिनका काम दिखता है आदरणीय श्री बालाजी किणीकर साहब और हमारे शैलेश भोईर साहब और हमारे टी प्रभु दास जी और हमारे सलीम भाई और तमाम यहाँ जो उपस्थित हैं, इन सब का प्रयास था। इन्होंने ऐसा प्रयास किया और जिस प्रयास जो प्रयास सफल हुआ और आज आपके सामने हम लोग खड़े हैं, आज इसका भूमि पूजन होने जा रहा है। और यह प्रयास प्रयास ऐसा है कि तीनों समाज को, हिंदू समाज, क्रिश्चियन समाज और मुस्लिम समाज, सभी को एक ऐसा स्थान दिया कि एक एक एकड़ जमीन मतलब दिया दिया हुआ है। और जो बुआपाड़ा के लोग थे, खास करके बुआपाड़ा क्षेत्र के लोग थे, काफ़ी हिंदू समाज वहाँ पे काफ़ी लोग रहते हैं, मुस्लिम समाज वहाँ पे काफ़ी मात्रा में रहते हैं, तो जो उनको बहुत दूर जाना पड़ता था, आज जो एक अच्छा एक अच्छी जगह पे मिला है, उसके लिए मैं कोटशा इन तमाम लोगों का मैं धन्यवाद प्रेषित करता हूँ अपने हिंदू समाज की तरफ से, जो लगभग अढ़ाई तीन लाख लोग यहाँ पर रहते हैं, हमारा शहर में रहते हैं, उनका मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ, धन्यवाद देता हूँ। और तमाम समाज के लोग जिन्होंने भी प्रयास किया, खासकर सलीम शैलेश भोईर साहब, हमारे टी प्रभुदास साहब और हमारे आदरणीय विधायक श्री बालाजी किणीकर साहब, जिनका काम हर काम के बारे में कहा जाए तो इतने शांत व्यक्ति और इतने अच्छे व्यक्ति कि एक छोटा व्यक्ति जाकर उनसे मिल सकता है और काम करवा सकता है। और उन्होंने जो काम किया उसके लिए पूरा समाज उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता है और आशा करता है कि और खास करके पानी के लिए भी जो उन्होंने प्रयास किया, तो पानी टाकी पास का, उसके लिए भी धन्यवाद देते हैं।